सोलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सोलापूर गोवा विमानसेवेच्या यशस्वी सुरुवातीनंतर आता सोलापूर मुंबई विमानसेवेसाठीही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे. राज्य सरकारनं या विमानसेवेस चालना देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकारनं व्हेबिलिटी गॅप फंडिंग म्हणजे व्ही जी एफ योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य जाहीर केलं आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या आधी सोलापूरवासियांचे मुंबई विमानसेवेचे स्वप्न लवकरच साकार होणार आहे. आज मंगळवारी मुंबई येथे पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. या बैठकीत राज्य सरकारनं पोलीस भरतीसाठीही सुमारे पंधरा हजार पदांना मंजुरी दिली आहे. सोलापूर मुंबई मार्गावर विमानसेवा सुरू करण्यासाठी स्टार एअरलाइन्स या खासगी विमान कंपनीला भारतीय नागरी उड्डाण महासंचालनालय अर्थात D G C A कडून अधिकृत परवानगी मिळाली आहे. या सेवेत एकूण अठ्ठ्याहत्तर प्रवाशांची आसन क्षमता असलेली विमाने वापरण्यात येणार आहेत. यासाठी सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे आणि सचिन कल्याणशेट्टी यांनी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे.